स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
अहो आश्चर्यम! जिंतुरात मुंबई कल्याण मटक्यांच्या दुकानांना दिली परवानगी. शहरात चोहीकडे खुलेआम मटक्यांची दुकाने थाटली. जिंतूर अवैध धंद्यांचं माहेरघर होत आहे. जिंतूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागात आणि शहरात सर्वत्र चोहीकडे खुलेआम मटक्यांची दुकाने थाटली आहेत. हे सर्व अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत? या अवैध धंद्यांवर पोलीस प्रशासन कारवाई करण्यात असमर्थ का आहे? हे न समजणारे कोडे आहे. या अवैध धंद्यांमुळे जिंतूर पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हेगारी वाढली आहे. तसेच गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होतात. या सर्व अवैध धंद्यांवर रोख लावणार कोण, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. शहरासहित भोगाव, इटोली, आडगाव, येलदरी सहित सर्व ग्रामीण भागात कल्याण मुंबई मटका, शासनाने बंदी घातलेला गुटखा, देशी विदेशी दारू, झन्नामन्ना जुगार बिनधास्त सुरू आहे. शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यापारी संकुल परिसरात, जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात, येलदरी कॉर्नरवर अण्णांच्या दारूच्या टेकड्यांच्या पाठीमागे, येलदरी रोड जनावरांच्या दवाखान्याच्या प्रांगणात तसेच भिंतीला लागून मोढा परिसरात, पुगळवेस, आठवडी बाजार परिसरात कल्याण मुंबई मटक्याची दुकाने थाटली आहेत. तसेच शासनाने बंदी घातलेला गुटखा पोलीस स्टेशनच्या पाठीमागे मुख्य चौक परिसरात हाकेच्या अंतरावर जमदार गल्लीत, पठाण मोहल्यात, घाटी गल्ल्यात टेक पठाण मोहल्यात, घाटी गल्लीत, बसस्थानक परिसरात हाकेच्या अंतरावर DYSP कार्यालयाजवळ उच्चभ्रू वसाहतीत गुटखा माफियांनी घराघरात गुटखा साठवून ठेवलाय. हे सर्व गुटखा, मटका, जुगार माफिया बिनधास्त अवैध धंदे खुलेआम करत आहे. यावर जिंतूर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नाही. पोलीस अधीक्षक साहेबांनी अवैध धंद्यांवर कडक कारवाई करावी आणि अवैध धंदे बंद करावेत, अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.